तुम्ही पाहत आहे निपाणी न्यूज, चौफेर घडामोडी.
मुंगळे गल्लीतील दुर्लक्षित रस्त्याचं काम लवकरच सुरू, नगरसेविका यास्मिन बागवान. निपाणी शहरातील प्रभाग क्रमांक पंधरा मधील मुंगळे गल्ली अनेक वर्षापासून अनेक समस्यांच्या विळख्यात जखडलेली आहे. मूलभूत सुविधा व रस्त्याचा अभाव यामुळे येथील नागरिकांना अनेक समस्यांचा सामना करावा लागतो. नगरसेविका यास्मिन बागवान यांनी या प्रश्नाचा पाठपुरावा करून आमदार शशिकला जोल्ले यांच्याकडून सदर गल्लीतील रस्ता डांबरीकरणासाठी मंजूर करून घेतला आहे. या रस्त्याचं काम ठेकेदार जयकर यांच्याकडे देण्यात आलं आहे. लवकरच येथे प्रत्यक्ष कामासाठी प्रारंभ होणार असल्याचे नगरसेविका यास्मिन बागवान यांनी सांगितलं. विकास कामाच्या बाबतीत प्रभागातील कोणत्याही भागावर अन्याय होणार नाही याची काळजी घेऊन पाणी प्रश्नही लवकरच मार्गी लावणार असल्याचं प्रसिद्धी पत्रकाद्वारे बागवान यांनी सांगितले आहे.
नगरसेविका